आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी आज नवी दिल्ली नवी दिल्ली इथं India Mobile Congress I M C पंचवीस ॲप्लिकेशनचं उद्घाटन केलं. कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित सूचना आधारित नेटवर्किंग यांचा या ॲप्लिकेशनमध्ये समावेश आहे. संपर्क साधण्यासाठी, एक्सप्लोअर करण्यासाठी वापरकर्त्यांना हे ॲप उपयोगी पडणार आहे. नवव्या इंडिया मोबाईल काँग्रेसचं आयोजन आठ ते अकरा सप्टेंबर दरम्यान नवी दिल्लीतल्या यशोभूमी कन्व्हेन्शन सेंटर इथं केलं जाणार आहे. या तिमाहीत जी डी पी वाढीचा दर सात पूर्णांक आठ टक्के राहिला. त्यावरून अर्थव्यवस्थेचं व्यवस्थापन पंतप्रधान नरेंद्र मोदींपेक्षा इतर कोणीही चांगल्या पद्धतीनं करू शकत नाही हे सिद्ध झालं, असं केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी नवी दिल्लीतील भगवान बिरसा मुंडा भवन इथं बिरसा मुंडा पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी भारतीय अर्थव्यवस्था सर्वोत्तम पद्धतीनं चालवत आहेत असं सा असं जगातील अव्वल अर्थशास्त्रज्ञ म्हणत आहेत. जम्मूतील माता वैष्णोदेवी या यात्रा अद्यापही स्थगित ठेवण्यात आली आहे. त्रिकुटा टेकडी परिसरात दरडी कोसळण्याची शक्यता लक्षात घेऊन गेला आठवडाभर यात्रा रोखण्यात आली होती. कटरा आणि वैष्णोदेवी परिसरात गेले काही दिवस संततधार पावसामुळे बाणगंगा नदीला अचानक पूर आला असून यात्रेकरूंना सुरक्षित जागी हलवण्यात आलं. मार्ग सुरक्षित झाल्याचा निर्वाळा सुरक्षा आणि तांत्रिक यंत्रणाकडून मिळेपर्यंत यात्रा स्थगित राहील असं प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. आकाशवाणीची एफ एम गोल्ड वाहिनी आज आपला चोवीसावा वर्धापन दिन साजरा करीत आहे. ताज्या बातम्या श्रोत्यांना देण्यासाठी माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं दोन हजार एकमध्ये ही वाहिनी खास सुरू केली होती. सुर्खियों में तसंच स्पॉटलाईट अँड मनी मॅटर्स हे या वाहिनीचे कार्यक्रम लोकप्रिय ठरले आहेत. कोविड एकोणीसच्या साथीदरम्यान आरोग्यविषयक विविध कार्यक्रम प्रसारित करून या वाहिनीनं मोठ्या प्रमाणात जनजागृती केली होती. तेल वितरण कंपन्यांनी व्यावसायिक वापर वापराच्या गॅस सिलेंडरचे दर एकावन्न रुपये पन्नास पैशांनी कमी केले आहेत. त्यानुसार एकोणवीस किलो वजनाचे व्यावसायिक गॅस सिलेंडर आता नवी दिल्लीत एक हजार पाचशे ऐंशी रुपयांना तर मुंबईत पंधराशे एकतीस रुपये पन्नास पैशांना उपलब्ध असतील. घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या दरामध्ये मात्र कोणताही बदल करण्यात आलेला नाही. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित होईल. नमस्कार.